पंकजा मुंडेच्या विजयाचा अंतरवाली सराटीत जल्लोष. डिजेवर मिरवणूक काढत ओबीसी बांधवांचा जल्लोष. जरांगे यांच्या अंतरवाली सराटीत पंकजा मुंडेच्या विजयाचा जल्लोष. पंकजा मुंडे यांच्या विजयाचा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत जल्लोष साजरा करण्यात आलाय. पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेत विजय झाला, त्यामुळे ओबीसी बांधवात आनंद साजरा केला जातोय. मात्र मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीतही ओबीसी बांधवांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. पंकजा मुंडे यांचा विजय झाल्यानं अंतरवाली सराटीत डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ओबीसी बांधवांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे बॅनर झळकवले.
Exclusive. A V.
कशी घुसती मुंडे साहेबाची तलवार, कशी घुसती मुंडे साहेबाची तलवार.